नमस्कार मंडळी, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपली भटकंती पुन्हा सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे रतनवाडीमध्ये, जे आहे अहमदनगरमधील अकोले तालुक्यामध्ये. आणि ratangad fort तुम्हाला माहितीच असेल, रतनगड किल्ला, त्याच्या पायथ्याशीच जे रतनवाडी गाव आहे तिथे एक बाराशे वर्ष जुनं हेमाडपंथी बांधणीचं मंदिर आहे, ज्याला म्हणतात amruteshwar mahadev मंदिर. हे खूप जबरदस्त मंदिर आहे आणि आपण रतनगडचा जो ब्लॉग केला होता त्यामध्ये मी तुम्हाला थोडक्यात दाखवलं होतं, पण डिटेलमध्ये दाखवता नाही आलं. पण त्या मंदिराचा इतिहास खूप जबरदस्त आहे आणि आतमध्ये खूप शिल्प वगैरे कोरलेली आहेत आणि बांधणी खूप जबरदस्त आहे मंदिराची. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की आतमध्ये जे, जे शिवलिंग आहे ते शिवलिंग सहा महिने पाण्यामध्ये असतं, म्हणजे ते असं खाली बनवलेलं आहे, पूर्ण त्याची रचना केलेली आहे. जून ते डि डिसेंबरपर्यंत ते पूर्ण पाण्यामध्ये असतं आणि हळूहळू ते पाणी वसरत जातं. तर असं ते मंदिराचं वैशिष्ट्य आहे आणि इतिहास तर आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. तर आज आहे आपल्यासोबत शुभम आणि एक नवीन मेंबर ॲड झालेला आहे आणि बाईकनेच चाललो आहे आपण. तर आता आपल्याला चाळीस किलोमीटर जायचं आहे इथून आणि नजारा बघू शकता. आता इथून पूर्ण ही जी सह्याद्री डोंगर रांग आहे ती सुरू झालेली आहे आणि आता इथे जवळ पुढे गेल्यानंतर कळसुबाई शिखर लागेल, तिथूनच आपण जाणार आहोत. तर नजारे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. amruteshwar mandir हे नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील रतनवाडी या गावात स्थित आहे. रतनगडाच्या पायथ्याशी असलेले गाव म्हणजेच रतनवाडी. भंडारदराच्या जलाशयाला लागून असलेल्या या गावात पोहोचणं अगदी सोपं आहे. स्वतःच्या गाडीने तर अगदी सहज जाता येते. फक्त काही ठिकाणी मध्ये रस्ता थोडा खराब आहे. मुंबईपासून हे मंदिर एकशे नव्वद, पुण्यापासून एकशे सत्तर आणि नाशिकपासून ऐंशी किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. जवळचे मुख्य रेल्वे स्थानक इगतपुरी आणि नाशिक रोड हे आहे.
तर फायनली मंडळी आपण येऊन पोचलेलो आहोत रतनवाडी या गावामध्ये. जवळपास ऐंशी किलोमीटरचा प्रवास केला आपण आणि लेट झालं खूप, गाडीने आपल्याला दगा दिला होता म्हणून आपल्याला यायला दहा वाजले. ॲक्च्युली ऑफ रोडिंग होतं पूर्ण, तुम्ही बघितलंच असेल. आणि बघू शकता आता हे रतनवाडी गाव आहे आणि इथूनच आता पुढे गेल्यानंतर रतनगडाचा ट्रेक सुरू होतो. ऑलरेडी आपण कव्हर केलेलाच आहे रतनगड. आणि आता आपण बघू शकता इथे बाईक पार्क केलेली आहे आणि इथूनच आता मंदिराचा रस्ता सुरू होतो. तर मित्रांनो, अमृतेश्वर मंदिराच्या सुरुवातीलाच इथे आपल्याला एक कुंड बघायला मिळतं. प्राचीन कुंड आहे आणि दगडी बांधकाम करून पूर्ण हे त्या काळीच, म्हणजे जेव्हा मंदिराची बांधणी केली तेव्हाच हे तयार केलेलं आहे. तर मित्रांनो, आता मी कुंडाच्या आतमध्ये आलेलो आहे. म्हणजे बघू शकता इथे पायऱ्याने तुम्ही खाली येऊ शकता आणि इथे हे छोटे छोटे मंदिर आहे. हे बघा, इथे असे देवी देवतांच्या मूर्त्या वगैरे कोरण्यात आलेल्या आहे आणि खूप भव्य आणि खूप जबरदस्त बांधणी आहे या कुंडाची. आणि पाणी पण बघू शकता तुम्ही, उन्हाळा आहे तरी पण पाणी आहे आणि पाण्यामध्ये छोटे छोटे मासेसुद्धा आहे. तर बघू शकता खूप मोठा परिसर आहे. तर मंडळी बघू शकता आता मंदिराजवळ आलोय आणि मागे ही कमान आहे, अमृतेश्वर देवस्थान रतनवाडी, आणि मागे आहे मंदिर. तर चला आता प्रवेश करू आतमध्ये. तर मंडळी आता मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे, म्हणजे जो परिसर आहे बघू शकता. आणि इथे मंदिराची पूर्ण माहिती लावण्यात आलेली आहे, म्हणजे या मंदिराचा इतिहास, हे मंदिर कसं बनवलं, कोणी बनवलं, त्याची पूर्ण माहिती इथे लावलेली आहे. आणि मागे बघू शकता मंदिर. तर चला आता उन्हाचा जोर खूप वाढलेला आहे पण हरकत नाही, लवकरच जाऊया आतमध्ये आणि कसं आहे मंदिर आतमधून बघूया. रतनगडाच्या पायथ्याशी अमृतेश्वर हे शिल्पकलेचा नमुना असलेले मंदिर आहे. या मंदिराची स्थापना इसवी सन अकराव्या शतकात केली गेली. चालुक्य शैलीतील हे मंदिर म्हणजेच अप्रतिम शिल्पकलेचा एक सुंदर नमुना आहे. सामूहिक पूजा आणि प्रार्थना करण्याच्या दृष्टीने या मंदिराची रचना करण्यात आली. मंदिराच्या भिंतीवरचे कोरीव काम, मैथुन शिल्पे, देवी देवतांच्या कोरीव मूर्त्या, नृत्यशिल्पे हे सर्व अत्यंत सुंदर व विलोभनीय आहे. वादळ, वारा, तुफान आणि पावसाशी मुकाबला करत गेल्या आठशे वर्षांपासून अनेक भाविक व पर्यटकांना हे मंदिर भुरळ घालत आहे.
तर मंडळी, इथे मंदिराजवळ आपल्याला काही पर्यटक भेटले होते, तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की कसा होता त्यांचा एक्सपिरियन्स.
आंबेवाडी गावचा आहे मी आणि राहतो कसाऱ्यामध्ये.
हां हां अच्छा. आणि सर्व
आणि हे कलिग्स हा माझे सगळे मुंबईचे आहेत. कोरीवकाम एकदम मस्त आहे, पण वाईट एकच गोष्टीचं वाटतं की आपण त्यांना जपू नाही शकलो व्यवस्थित.
हां हां
पाठीमागचा तुम्ही हा कळस बघ बघत असाल, त्याच्या पाठीमागे पण असाच एक कळस होता.
हां हां अच्छा अच्छा Okay okay.
हां, तो तुटलेला आहे. तिथं आपण सिमेंटचं बांधकाम केलेलं आहे. हां, आणि याची तुम्ही जर बघाल ड्रेनेज सिस्टीम, तर इथे कधीच पाणी साठत नाही पावसाळ्यात.
अच्छा अच्छा, म्हणजे एकदम व्यवस्थित.
हां, ते हां ते पाणी एकदम बाहेर जातं.
तर मंडळी बघू शकता आता मंदिराजवळ आलेलो आहे आणि आता भयंकर ऊन झालेलं आहे, खूप जबरदस्त. ॲक्च्युली आपल्याला लेट झालं, नाही तर आपण खूप लवकर आलो असतो इथे, पण हरकत नाही. ऊन जरी असलं तरी आपण एक्सप्लोअर तर करणारच आहोत. तर बघू शकता आता इथे सगळ्यात आधी आपल्याला नंदींचे दर्शन होते. एक मोठा नंदी आहे आणि त्यानंतर इथे छोटी मूर्ती आहे. त्यानंतर बघू शकता इथे मंदिराचे जे स्तंभ आहेत त्यावर खूप जबरदस्त नक्षीकाम केलेलं आहे. तर या याच्यातले काही शिल्प आपल्याला एक्झॅक्टली तर नाही सांगता येणार, पण जितकं माहिती तितकं सांगतो. खाली बघू शकता सगळ्यात आधी इथे हे बघा एक जोडी आहे, एक पोजमध्ये उभी आहे. त्यानंतर इथे कदाचित गणपतीचं शिल्प असू शकतं, कारण की स्ट्रक्चर तर सेम वाटतंय आणि फक्त इथे सोंड मिसिंग आहे, कदाचित कालांतराने झीज झाली असेल. त्यानंतर इथे एक बासरी वादकाचं शिल्प आहे, बघू शकता. आणि इथे वेगवेगळ्या पोजमध्ये इथे शिल्प आहेत, कदाचित देवी देवतांचेच शिल्प असू शकतात. आणि हा जो स्तंभ आहे त्याला असं उचलून धरलेलं आहे यक्षांनी, तर बघू शकता यक्षांचं शिल्प आहे इथे. तर इथे सुद्धा आहे. तर चारही स्तंभांना यक्षांचं शिल्प आहे, ज्यांनी हा स्तंभ असा उचलून धरलेला आहे. तर मंडळी आता मी मंदिराच्या प्रवेशद्वारजवळ आलेलो आहे आणि इथे सुद्धा खूप नक्षीकाम आहे, तर आपण थोडक्यात बघूया. तर बघू शकता इथे आता द्वारपालाचं शिल्प आहे, इथे सुद्धा आहे आणि इकडे सुद्धा आहे. त्यानंतर इथे वरती काही वाद्यवादकांचे शिल्प आहे, बघू शकता इथे, तिथे पण आहे. तर त्याचे क्लोजअप शॉट्स मी घेतो. आणि काही भौमितिक रचना सुद्धा आहे, बघू शकता असे भौमितिक रचना आहेत. जलाशयाच्या काठावर एखाद्या गायीने पाय दुमडून बसावे तसे हे मंदिर दुरून दिसते. नंदीमंडप, गाभारा, सभामंडप आणि शिखर अशी रचना असलेल्या या मंदिरास पूर्व आणि पश्चिम अशा दोन्ही बाजूने प्रवेशद्वार आहे. आतमध्ये शिरताच मंदिराचे कोरीव काम बघून मन अगदी भारावून जाते. नक्षीदार खांब, बाह्य भिंतीवरील भौमितिक रचना, आतील भिंतीवरील मूर्तिकाम, छतावरील शिल्पे हे सारे आपले मन मंत्रमुग्ध करून टाकते. तसेच यक्ष, अप्सरा, गंधर्वस्वार या मूर्त्या पाहून एक वेगळीच शांती मिळते. या साऱ्या सौंदर्यांचे दर्शन घेतल्यानंतर अमृतेश्वर पिंडीचे दर्शन होते. मंदिराप्रमाणेच अमृतेश्वराची ही शिवपिंड कोरीव काम करून बनवलेली आहे.
तर हा आहे मंदिराचा मागचा परिसर आणि इकडे बघू शकता इथे काहीतरी तयार होत आहे, म्हणजे कदाचित ट्रस्टतर्फे इथे काहीतरी तयार करण्यात येत आहे. आणि ही आहे स सह्याद्री पर्वत रांग आणि तो आहे रतनगड किल्ला, ज्याचा व्लॉग आपण केलेला आहे. इथून खूप छोटा दिसतोय पण खूप चालत तुम्हाला गडाच्या पायथ्याशी जावं लागतं आणि तिथून मग ट्रेक करावा लागतो. जर तुम्ही रतनगडचा व्लॉग पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर आहे, एकदा नक्की बघा, खूप जबरदस्त ब्लॉग झाला होता तो. त्या मंदिराच्या मागे सुद्धा एक प्रवेशद्वार आहे, तर तिथे मी आलेलो आहे, बघू शकता. तर या मंदिराची बांधणी जरा वेगळीच आहे, कारण की दोन प्रवेशद्वार तयार करण्यात आलेले आहे. तर माहीत नाही मुख्य प्रवेशद्वार कुठलं असावं. तर इथे सुद्धा काही नक्षी पाहायला मिळतात. तर बघू शकता इथे सुद्धा काही द्वारपालाचे शिल्प आहे, तसेच खजुराहोमध्ये जसे कामसूत्राचे शिल्प आहे तर इथे सुद्धा दोन तीन शिल्प आहे आणि काही भौमितिक रचना आहे, कमलपुष्प आहे, इथे सुद्धा काही यक्षांचे शिल्प आहे. आणि ही बारीक बारीक नक्षी बघू शकता तुम्ही, खूप जबरदस्त आहे. आणि ही डिझाईन तर बघून तुम्ही स्तब्धच व्हाल. बघा कशी डिझाईन आहे, म्हणजे इतकं बारीक बारीक कोरलेलं आहे ना, तर ते विचारच नाही करू शकत आपण. नेक्स्ट लेवल इंजिनिअरिंग म्हणू शकतो आपण. तर आता आतमध्ये जाऊ. तर बघू शकता आता आतमध्ये आलेलो आहे आणि आतमध्ये येताच इथे आपल्याला खूप मोठा हा गाभारा, खूप मोठा परिसर दिसतो. तर इथे चार स्तंभ आहे, तर प्रत्येक स्तंभावर वेगवेगळ्या नक्षी केलेल्या आहेत. तर त्याचे मी तुम्हाला शॉर्ट्स तर दाखवतोच. आणि इकडे बघू शकता बसण्यासाठी इथे असं तयार करण्यात आलेलं आहे आणि तिथे व्हेंटिलेशनसाठी जाळी आहे. तर समोरसुद्धा सेम तसंच आहे. आणि इकडे गेल्यानंतर बघू शकता जी शिवलिंग मी तुम्हाला मगाशी दाखवली तिची इथे एंट्री आहे.
तर काय नाव सर तुमचं?
अ, माझं नाव एकनाथ सोनवणे, मी प्रॉपर भंडाऱ्याचा.
अच्छा, म्हणजे जवळच आहे.
हो.
हम्म.
तर इथं याची आख्यायिका अशी की ज्या ठिकाणी प्रवरा नदीचा उगम झाला आहे, तर उगमाचं स्थान इ- इथून केलेलं आहे.
हां हां.
म्हणजे जेवढ्या आत्तापर्यंतच्या ज्या नद्या आहेत त्या सगळ्या नद्यांना इथून प्रत्येक नदीच्या उगमस्थानासाठी एक एक मंदिर असं बांधण्यात आलेलं आहे.
अच्छा. हां हां. अच्छा अच्छा.
ते हेमाडपंथी म्हणून अ, एक मंदिर म्हणून याची आख्यायिका आहे.
अच्छा.
आणि ज्यावेळेस भंडारदरा धरण पूर्णपणे भरले, क्षमतेने भरलं असतं, तर इथं जी महादेवाची पिंड आहे तर ती कम्प्लिटली पाण्याखाली खाली असते.
हां हां. बरोबर. पाण्याखाली राहते, बरोबर.
ती आता जसं पाणी ओसरत जाईल त्या प्रमाणामध्ये ती खाली डाऊन होत असते.
अच्छा, आणि तुम्ही सांगत होते इथे पू- पूर्वी बोटीने वगैरे यायला लागायचं.
हो, प पहिले असं होतं की इथं जो दळणवळणासाठी जो रस्ता होता तो प्रॉपरली नव्हता.
हां हां हां.
त्यामुळे मग भंडारदरा धरणापासनं इथे एक रहिवाशी रहिवाशी लोकांची एक बोट होती.
अच्छा. हं,
तिथं फक्त दळणवळणासाठी एकदाच ते अ, एकदा सकाळी एकदा जाणार आणि संध्याकाळी येणार असं त्याचं रुटीन होतं.
अच्छा. हां हां हां. हं, हं.
कारण की इथल्या लोकांना खाण्यापिण्याच्या वस्तू वगैरे लागण्यासाठी ते फक्त शेंडी भंडारदरा म्हणून एक ठिकाण आहे, तिथंच सगळं सुविधा उपलब्ध होतं.
अच्छा. हं, हं. हां हां. अच्छा.
कारण की तिथं इरिगेशन डिपार्टमेंट होतं.
हं, हं.
भंडारदरा धरण जेव्हा बांध बांधकाम करण्यात आलं, तिथे इरिगेशन डिपार्टमेंट तिथं स्थापन करण्यात आलं आणि तिथे एक छोटीशी वसाहत तयार झालेली.
हं, हं. अच्छा.
त्या मेन वसाहतपासून जवळजवळ चाळीस गावांसाठी एकच वसाहत आहे आणि एकच बाजारपेठ आहे.
अच्छा. ओके.
तर मग त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही यायचो त्यावेळेस त्या बोटीने आम्ही तिथनं इथं प्रवास करायचो, दिवसभर इथं थ थांबायचो, मंदिरामध्ये शिवरात्रीचा आनंद घ्यायचो आणि परत त्या बोटीने आम्ही रिटर्न जायचो.
हं, हं. हं, हं. हं, हं. तर मित्रांनो, अशा प्रकारे amruteshwar mandir आणि त्याची माहिती आपण बघितलेली आहे आणि माझ्या परीने जितकी माहिती शक्य होईल, जितकं चित्रीकरण शक्य होईल तितकं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. जसं की तुम्ही बघितलंच, बाराव्या शतकातलं हे मंदिर खूप जबरदस्त आणि भव्य आहे आणि इथे इतकी नकाशी काम केलेलं आहे की ते बघायला आपल्याला खूप वेळ लागतो, पण जे काही महत्त्वाचे शिल्प आहेत त्याचे मी तुम्हाला चित्रीकरण दाखवलेलं आहे. आणि खूप जबरदस्त वातावरण आहे, आजूबाजूचा परिसर खूप छान आहे, कारण की समोरच रतनगड आहे आणि पूर्ण अभयारण्याचा परिसर आहे, त्यामुळे उन्हाळ्यातसुद्धा इथे थंड वाटतं. तर तुम्ही एकदा तरी इथे व्हिजिट करा आणि या ऐतिहासिक वास्तूला एकदा भेट द्या. तर चला, आता जाण्याची वेळ झालेली आहे आणि I hope की तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल आणि जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि ज्यांना कोणाला या मंदिराबद्दल माहिती द्यायची असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.